महायुतीमधीलच काही पक्ष महायुती धर्माचं पालन करणार नसतील तर शिवसेना स्वबळावर-आमदार महेंद्र दळवी यांचं वक्तव्य. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद वर सर्व जागांवर स्वबळावर निवडणूक लढवणार. येणाऱ्या स्वायत्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणं आणि संघटनात्मक ताकद वाढवणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण इथं झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना केलं. शिवसेना शिंदे गटाचे तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांचे प्रमुख मार्गदर्शन संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, शिवसेना नेते दिलीप भोईर, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शिवसेनेचे वरिष्ठ कार्यकर्ते रवींद्र म्हात्रे, महेश माने, हरीश भोईर, शिवसेना संजय म्हात्रे, शिवसेना नेत्या सपना राऊत, रेखा तांडेल आदींसह मान्यवर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण इथं तालुका प्रमुख तुषार मानकवळे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकारानं आयोजित कोर कमिटीच्या बैठकीला आमदार दळवी यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या आढावा बैठकीत प्रमुख नियुक्त्या करण्यात आल्या. त्यात शिवसेना पेण शहर संघटकपदी प्रमोद मोरे तर पेण उपतालुका प्रमुखपदी वनिता पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना तालुक्यातील सर्व समाज आपल्या सोबत आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी निवडणुकीपुरता आपला वापर करतात, त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवर सर्व जागांवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. प्रामाणिक कार्यकर्ता जगवला पाहिजे, युती होत नसेल तर आमची लढण्याची तयारी आहे, असं तालुका प्रमुख तुषार मानकोळे यांनी सांगितलं. आजच्या बैठकीत येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी पक्षानं स्वबळावर लढायची तयारी ठेवली आहे. दोन तीन वर्षानंतर होणाऱ्या निवडणुकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारीबाबत उत्सुकता आहे. पेण तालुक्यातील संघटनात्मक ताकद जबरदस्त आहे, त्यामुळे जनता शिवसेनेकडे सकारात्मक नजरेने पाहते. तर नगरपालिकाप्रमाणे पेणमध्ये देखील प्रभावी रणनीती तयार केली जाते. येत्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन महायुतीतील सीट वाटप आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल, असं आमदार महेंद्र दळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी अलिबाग, मुरुड, रोहा आणि पेण तालुक्यातील अनेक शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसह पेण प्रतिनिधी किरण बांधणकर.
आणि काही ज्या इतर दोन पडल्या त्याच्यापैकी दोन महिला आहेत. एकंदर असं स्वरूप आहे. आणि पनवेल तालुक्यामध्ये आज आपण बघितलं तर महिला राज आहे, विशेषतः सगळ्यात जास्त महिला पडल्या, त्याच्यामुळे त्या त्या सीट शेअरिंग पण आम्ही करतोय. एकोणसाठ सीटचा पूर्ण मतदार म्हणजे वॉर्ड रचने निहाळ जिल्हा परिषदेचा अभ्यासाचा मी एक कार्यकर्ता आहे. मी आत्ता सांगू शकतो पेणमध्ये कुठला मतदारसंघाची हद्द कुठे संपते आणि कुठून सुरू होते याचा अभ्यास मला परिपूर्ण आहे, कारण दोन वेळा या प्रक्रियेमध्ये मी गेलेलो आहे, त्यामुळे मला परिपूर्ण या सगळ्या जिल्ह्याची माहिती आहे. मी परवा देखील पेण तालुक्यामध्ये होतो, कदाचित तुम्हाला माहीत नसेल.
आता देशात राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना माझ्या आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत.
पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि तो पूर्वतयारी लागलेला आहे. मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे, दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनातून आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेणमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे आणि मग शिवसेना बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेणची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आमच्याकडे निश्चित चांगल्या यांनी बघतायत. आशावादी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक पॉझिटिव्हरित्या आम्हाला आमच्या सर्वाधिक सीट जास्त निवडून देतील आणि शिवसेना बळ नक्की होणार. नाही, येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीच्या संदर्भात आज आमचे तालुका प्रमुख तुषारजी मानकोळे, उपजिल्हा प्रमुख उद्धवजी कुते आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांनी खरं तर कोर समितीची मिटिंग लावली होती, पण मी इच्छा व्यक्त केली की बा मी पण त्या बैठकीला येतो आणि खरं सगळेच मला वाटतं विधानसभा मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी, नेते रवी या ठिकाणी सगळेजण आम्ही सहभागी दिला. त्याच्यामध्ये काही सूचना पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे काही सूचना ज्या निवडणुकी संदर्भात आहेत त्या आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय करून आपण त्यांना सगळ्या सांगितलं आणि आगामी निवडणुका कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं आहे याची एक रणनीती जी पक्ष इतर सगळे करतात ती आम्ही आज तयार केली. आणि मग युती की महायुती ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करून आपण आपल्या बलबुत्यावरती कशा पद्धतीने सगळ्याच नगरपालिकेच्या सीट किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद सीट कशा लढू शकतो या संदर्भात एक महत्त्वाची आढावा बैठक. म्हटलं की आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे, पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.